शेतजमीन असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आणि जनतेसाठी मोठी बातमी आहे. शेतकरी बांधवांनो आणि नागरिकांनो, जर तुमच्याकडं शेतजमीन असेल तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनेलवरती हाईपचं एक ऑप्शन आलेलं आहे कमेंटच्या ठिकाणी, त्या ठिकाणी आपण हाईप करून घ्या. शेतकरी बांधवांनो, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळ बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील जमीन मोजणीचे काम अधिक सुलभ, अचूकतेने आणि जलद गतीने होण्यासाठी अत्याधुनिक रोवर्स महत्त्वपूर्ण आहेत. महसूल आणि भूमी अभिलेख विभागाला मनुष्यबळाच्या तुलनेत सध्या बाराशे रोव्हरची आवश्यकता असून खरेदीसाठी एकशे बत्तीस कोटी आणि महसूलमधील बांधकाम सुरू असलेल्या कामांसाठी सोळाशे कोटीची तरतूद करून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. ज्यावेळी शेतकरी भूमी अभिलेखमध्ये जातो, आमच्या जमिनीची मोजणी करा, त्यावेळेस त्या ठिकाणी मनुष्यबळाची कमतरता असते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची जी मोजणी आहे ती लांबली जाते. आता ही लांबली जाणार नाही तर लवकर आणि तात्काळ होणार आहे. होय, राज्यात जमीन मोजणीसाठी ई-मोजणी टू पॉईंट झिरो ही आज्ञावली लागू करण्यात आली असून मोजणीनंतर रोव्हर्सद्वारे अक्षांश रेखांश निश्चित करून जी I S प्रणालीमध्ये डिजिटल स्वरूपात मोजणी नकाशाची क्रतप्रत जनतेला उपलब्ध होत आहे. सध्या भूमी अभिलेखच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार चार हजार रोव्हरची आवश्यकता असून त्यातील बाराशे रोव्हरच्या खरेदीला मान्यता देण्यात येत आहे. याची टेंडर प्रक्रिया त्वरित सुरू करा, असे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. याच्यामुळे आता नागरिकांना दिलासा मिळालेला आहे.